नांदूर शिंगोटे बसस्थानकाची अतिशय दयनीय अशी अवस्था झाली. या ठिकाणी महिलांसाठी स्वच्छतागृह तसेच पुरुषांसाठीही स्वच्छतागृहाची सुविधा उपलब्ध नसल्याने प्रवासी विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. नांदूर शिंगोटे हे मध्यवर्ती बसस्थानक असून या ठिकाणी दररोज पंधरा ते सोळा गावांचा संपर्क होतो. या ठिकाणाहून किमान दोनशे बसेस दिवसाला ये जा करतात. बसस्थानकाचं काम मंजूर असून एक ते दीड महिन्यापूर्वी काम सुरू होणार होतं, त्यामुळे बसस्थानक दुसऱ्या जागेत शिफ्ट करण्यात आलं. जुने बसस्थानक पाडले जाणार आहे असं सांगण्यात आलंय, मात्र अद्यापपर्यंत कुठलंही काम सुरू झालेलं नाही. ऐन पावसाळ्याच्या दिवसांमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य व चिखल पसरलंय. याकडे लक्ष द्यायला महामंडळ व्यवस्थापनाला वेळच नसेल का, असा प्रश्न आता विद्यार्थी पालकांनी उपस्थित केलाय. या ठिकाणी बसेस उभ्या करण्यासाठी जागा नसल्याने एक बस उभी असेल तर दुसरी बस ही स्थानकाच्या बाहेरूनच निघून जाते. बसची वाट पाहणारे प्रवासी त्याच ठिकाणी उभे राहतात आणि बसेस या बाहेरूनच निघून जातात. हा प्रकार त्वरित थांबवून बस स्थानकात बस येणं हे गरजेचं आहे. त्यामुळे प्रवासी वर्ग तसेच विद्यार्थ्यांचे होणारे हाल थांबवावेत अशी मागणीही करण्यात आली. त्याचबरोबर या ठिकाणी महिला वर्गासाठी स्वच्छतागृह नसल्याने महिलांची मोठी कुचंबणा होते. या संपूर्ण गोष्टींचा विचार करून एस टी प्रशासनाने त्वरित कार्यवाही करावी, अन्यथा विद्यार्थी प्रवासी एकत्र येऊन तीव्र आंदोलन छेडतील असा इशाराही देण्यात आलाय.
प्रत्यक्ष नांदूर शिंगोटे येथील बस स्थानकावरती या ठिकाणी बस स्थानकाची दयनीय अवस्था झालेली आहे. असून अडचण नसून खोंबा अशी म्हणण्याची पद्धत आता इथे लागू झालेली आहे. या परिसरातील सर्व सुविधांचा वानवा उडालेला आहे. मात्र गेल्या महिन्याभरापासून या ठिकाणी बस स्थानकाचे काम चालू होणार असल्याचं सांगून अद्यापर्यंत कुठलंही काम चालू झालेलं नाही. बस स्थानक शिफ्टिंग केलंय, मात्र आज या ठिकाणी बस उभी राहण्यासाठी जागा नाही. एक बस आली तर बाकीच्या बस बाहेरून जाण्याचा प्रकार सुरू आहे. प्रवाशांना बस स्थानकात ताटकळत उभं राहावं लागतं आणि बसेस या बाहेरून जात आहे. तर यावर त्वरित कार्यवाही व्हावी, अन्यथा या ठिकाणी आंदोलन छेडले जाण्याची शक्यता आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.